नमस्कार, सुप्रभात. बबनराव, आपण कुठं चाललोय सध्या?
तर नासाबाच्या कड्यात, पसरणी नासाबाचं मेन मूळ स्थान.
हां हां दादा, तर आपण तिकडे चाललोय आणि पाठीमागं या ठिकाणी मोटरसायकल लावलेली दिसते आपल्याला, गाड्या इथं लावलेत, कारण पुढं जायचा रस्ता मोटरसायकल किंवा चारचाकी वाहनं जात नाहीत, म्हणून आपण या अशा कच्च्या रस्त्यानं पुढं चालत निघणार आहोत. तर आमच्या समोरच्या बाजूला मोर दिसतोय आणि
तू बराबर हे करणार, ते वर पण आहे.
आता जंप करणार बाबा.
तर तो पुढं चाललेला आहे. तर समोरच्या बाजूला आम्हाला मोर दिसलेला आहे आणि सकाळ सकाळी या भागात भरपूर मोर आहेत. समोरच्या बाजूनं त्या झाडाच्या बाजूनं चालत चाललेला आहे, आपल्याला मोर दिसतोय. तर हा मोर आपण आणि मोरांचे आवाज किंवा केका हा आपल्याला भरपूर ऐकायला येतो. तर असं हे निसर्गरम्य असं सुंदर ठिकाण की ज्या ठिकाणी कड्यावरचं जे भैरवनाथ मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर कड्यावरचं जे भैरवनाथाचं मंदिर आहे, तर समोरच्या बाजूला आपल्याला झेंडा दिसतोय. तर या ठिकाणी आपण इथून हा असा पूर्ण चढ चढून ट्रेक करून जाणार आहोत आणि ही मळलेली जी पायवाट आहे तर त्या पायवाटेनं आपण हळूहळू जाणार आहोत. या ठिकाणी कोणत्या तरी चित्रपटाचं हिंदीमधल्या शूटिंग झालं होतं, तो पिक्चर कोणता होता?
स्वदेश पिक्चरचं इथं शूटिंग झालं.
हां.
हे इथं वर पाण्याचं हे ठेवलं होतं आणि हे जे आमचं कड्यातलं मंदिर दिसतंय ते वर एक हे केलं होतं.
हां. हो. हां.
तिथून पाणी सोडून ह्या इथं एक टाकी बघा, इथं बांधकाम झालेलं इथं.
तो मोर चाललेला दिसतोय तिकडं.
नाही, हा मोर चालायचं वर नाही, जरा इथं खाली बघा, या इथे दिसतंय. इथं बांधकाम आहे.
हां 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 हां
ते वरून पाणी आणून इथं सोडलं होतं आणि इथून जी शूटिंग झाली ती स्वदेशची शूटिंग, इथं शाहरुख खानचा पिक्चर होता, ती शूटिंग इथं बघा, इथं झालेली आहे.
हां. म्हणजे ते पाणी खरं नव्हतं, कृत्रिम पाणी होतं.
नाही, कृत्रिम पाणी होतं ते.
हां, फक्त
टँकर मधून आणलेलं
टँकर हा पिक्चर मध्ये दाखवण्यासाठी ते त्यांनी हे केलं होतं.
पिक्चरमध्ये दाखवायसाठी
ह्याच्या वर गेला की हा
म्हणजे टँकरमधनं पाणी आणलं आणि इथं सोडलं.
सोड.
ह्या इथं जे हे दिसते ना आमचं मंदिराचं हे, त्याच्या वरच्या साईडला एक तिथं हे पाण्याचं टाकं बांधलं होतं.
हो हो हो, टँकर होता. हां, आणि तिथून ते पाणी खाली हां हां
त्या टाक्यात पाणी सोडलं होतं टँकरवरनी. त्या जे आमचं जे पॉईंट आहे वर थापा, त्या थाप्यावर टँकर उभा करून त्याच्यात पाणी सोडलं होतं आणि तिथून ते ह्या इकडे सप्लाय केलं.
हां हां. आणि ते पाणी कृत्रिम सोडून पिक्चरचा पैसा पाण्यासारखा गोळा केला,
पण ह्या इथं पिक्चरचा पाण्याचा गोळा केला.
बरोबर ना?
बरोबर बरोबर. आणि ती जे पाचगणीला जायसाठी तर ते ह्या वाटेने सगळे लोक जायचे पूर्वी.
हां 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 हां. म्हणजे पाचगणीला जायचं त्यावेळेस ते ह्या रस्त्यानं पाऊल वाटेनं किंवा पाय वाटेनं पाचगणीला जायचं.
पूर्वी हा पाय वाटेने इथून जायचे सगळी. हा,
आणि मग पाचगणीचं अंतर किती होतं इथनं?
आता इथून तसं ते 12 किलोमीटरच आहे वाईवरून, पण आता इथून अंदाजे आता इथं वर गेले की दांडेघर चालूच झालं इथं वर क्रॉस
पण इकडून दांडेघर चालू झालं. हां,
7 ते 8 किलोमीटर.
झाले की झालं.
म्हणजे अंतर कमी होत होतं आणि पायी चालत जाणाऱ्या माणसासाठी हा एक
हा हा येत पूर्वी गाडी नव्हत्याच ना त्या काळात, इथून लोक जायची जेव्हा हे हे होते इकडे वरती.
नव्हत्या नव्हत्या. हां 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 हां.
गोरे लोक वगैरे असायची पूर्वी पाचगणीला, ते इथून जायची.
हां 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 हां
आणि ह्या इथं बघा, ह्या इथं ह्या हे दिसते ना कडा, इथं पायऱ्या गेलेल्या आहेत त्या.
होय होय हां हां हां
इथून चढायला जरा हे होत होतं, बांधून अशा लोकांनी अशा घडवलेल्या आहेत.
म्हणजे पायऱ्या बांधी व्हायच्या का मग? खोदून, हां, दगडातनं खोदून केलेले.
हा, दगडात असे यांनी तोडून तोडून इथं वर बनवलेले आहेत. आपण जाऊया तिथं वर गेलो की.
बर बर, ठीक ठीक ठीक. या ठिकाणी समोर परत आपल्याला एक मोर दिसतोय. तर इथं मोरांचं काही कमी नाही. आणि तुम्ही जी पाठीमागची आख्यायिका सांगत होता की या ठिकाणी वीज पडली होती पाठीमागं कुठंतरी.
पूर्वी आमचे वडील पूर्वीचे लोक सांगतात इथे वीज पडली होती आणि इथं पाण्याचं 12 महिने इथं पाणी असायचं उन्हाळा पावसाळा.
हां हां हां. ती आता यावेळेस असतं का आता?
आता ह्या आहे उन्हाळ्याचंच असतं.
आत्ता असते पावसाळ्यात, पण उन्हाळ्यात असते.
इथं ते पाणी उमरात झाड इथं
हां, हो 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 हो. तर आपल्याला मोरांचा आवाज येतोय आणि मंदिरात समोर लागलेली भक्तिगीतांचाही आवाज येतोय.
त्याला
आणि समोरच्या बाजूला दिसते पसरणी गाव आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला वाई आणि वाई MIDC दिसते. आणि हा सगळा पसरणी घाटातून येणारा रस्ता आपल्याला जाणारा रस्ता दिसेल.
बाबांचं घर पण दिसतंय. घर पण दिसतंय.
तर दादांचं घर इथून दिसतंय, समोर दिसतंय ना.
या इकडे दिसलं का? हां,
आणि ते घर पण आपण या झाडाच्या बाजूनं दाखवतोय. तर समोर दिसणारं जे घर आहे हे दादांचं घर आहे. तर समोरच्या बाजूला जो दगड आहे तर तो देवाचा दगड म्हणून ओळखला जायचा.
दगड म्हणून
आणि बबनरावांनी त्यांची आठवण सांगितली की ती आठवण अशी आहे. तर लहान असताना हे गुरं राखायला इकडे यायचे आणि त्यावेळेस इथं खेळत राहायचे.
लहान असताना आम्ही गुरांना
आणि दगडाच्या खालच्या बाजूला एक गुहेसारखं स्ट्रक्चर दिसतंय. तर पाऊस आला का त्या ठिकाणी त्या गुहेत जाऊन बसायचं.
पाऊस आला की गुहेत जाऊन बसायचं.
आता ती गुहा जी आहे किंवा खालचा जो भाग आहे तो मातीनं भरून हळूहळू कमी होत गेलेला आहे. तर ही त्यांची लहानपणीची एक आठवण. तर समोरचं जे बांधकाम दिसतंय ते स्वदेश पिक्चरमधल्या पाणी साठवण्याचं ठिकाण आहे. आणि इथून हे पाणी उताराच्या दिशेनं म्हणजे दरीकडच्या भागात इकडं सोडलं जायचं आणि येणारं जे पाणी होतं ते वरून या मंदिराच्या बाजूनं उतारानं खाली यायचं. तर ज्यांनी ज्यांनी पिक्चर बघितलेलं आहे तर त्यांच्या लक्षात येईल की ही पद्धत कशी होती किंवा त्यांनी काय प्रयोग केला होता हे आपल्या लक्षात येईल. तर समोरच्या झाडावरती आपल्याला मोर बसलेला दिसतोय.
आणि या बाजूला हा मोर आपल्याला बसलेला दिसतोय. तर समोरच्या बाजूला कडा दिसतोय आणि या ठिकाणी ध्वज दिसतोय. तर या ठिकाणी आहे कड्यावरचा काळ भैरवनाथ, तर नाथांचं मंदिर किंवा मूळस्थान. आणि डाव्या बाजूला आहेत पाचगणीकडे जात असताना कोरलेल्या पायऱ्या. तर समोरच्या बाजूला नाथांचं जे मूळ स्थान आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि इथून जो रस्ता आहे तो निसरडा किंवा घसरडा आहे आणि या ठिकाणी वाढलेली झाडं दिसत आहेत. आणि त्याचबरोबर खालचा जो उतार आहे तर तोही या ठिकाणी दिसतोय आपल्याला. आणि मी थोडंसं इथूनच लांबूनच दर्शन घेतलेलं आहे आणि या परिसराचं पूर्णपणे आपण रेकॉर्डिंग करतोय किंवा चित्रीकरण करतोय. आणि पावसाळ्यात हा दिसणारा जो परिसर आहे तर तेही आपण दाखवतोय. आणि समोरच्या बाजूला आरती चालू आहे गावातल्या मंदिरात.
हा तिथे कॅमेरा त्याच्याकडे देता येईल.
हा देतो की. तर या ठिकाणी पूजा चालू आहे, बबनराव पूजा करतायत, दादा इकडे बसलेले आहेत आणि मी थोडंसं लांबच्या अंतरावरतीच आहे.
2 मिनिट थांबा तिथंच, भैरवनाथाची आरती आता होईल.
तर आम्हाला खाली गेल्यानंतर हे जे मूळ स्थान कसं आहे हे बघायला मिळेल. जवळून बघण्याचा प्रयत्न केला, जेवढं शक्य आहे तेवढं इथून मी बघतोय. तिथपर्यंत जाणं मला शक्य नाही, तरी पण इथून मी हे दर्शन आपलं खाली बसून घेतोय. आणि अतिशय सुंदर अशा ठिकाणी दादांच्या आणि बबनरावांच्या मुळं मी आलेलो आहे. आणि या ठिकाणचं आपण चित्रीकरण करून परत उतरणार आहोत. तर अतिशय या ठिकाणी आल्यानंतर आनंद झालेला आहे, सगळ्यांनाच आनंद होतो.
या आता सावकाश.
आणि या ठिकाणी पहिल्यांदाच मी आलो आहे. तर या ठिकाणी अशी निसरडी वाट तयार झालेली आहे. या ठिकाणी जे पावसाळ्यातलं पाणी वाहतं आणि अशा ठिकाणावरून आपल्याला खाली उतरावं लागतं. तर हे उतरत असताना अतिशय काळजीपूर्वक किंवा जबाबदारीनेच आपल्याला खाली उतरावं लागतं. आणि ह्या रस्ता दाखवण्यासाठी या ठिकाणं पालखी जाते. हे तुमचं या गावचं वैशिष्ट्य आहे, पसरणीचं देवाचं गावाचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणावरून पालखी वरून उतरून येते कड्यावरनं आणि इथनं दर्शन घेऊन आरती करून पुढं गावात आणि भरपूर माणसं असतात.
भरपूर लोंढा असतो, भरपूर लोंढा.
तर ह्या देवाचं जे महात्म्य आहे, जागृत देवस्थान यासाठीच म्हणत असतील, किती जागृत आहे आणि काय आहे हे आपल्याला या ठिकाणी आल्यावरच बघायला किंवा अनुभवायला मिळतं. तर परत परत त्या देवाला आपलं शतशः नमन.
तर श्रावण महिन्यात मोर पिसारा फुलवून कसा नाचतो, तर हे आपण रेकॉर्डिंग या इथून करतोय. आणि मोरांनी पूर्ण पिसारा फुलवून जे नाचायचं काम सुरू केलेलं आहे, तर हे आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं रेकॉर्ड करता येऊ लागलेलं आहे. थोडंसं झूम करून घ्यावं लागतंय, पण पर्याय नाही. तर श्रावण महिन्यात नाचणारा मोर, श्रावण महिन्यात मोरबाई थुई थुई नाचतोय, असं हे एका पिक्चरमधलं गाणं जे आहे ते मला या ठिकाणी आठवतं. आणि श्रावण महिन्यातली बालकवींची जी कविता आहे ती पण या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी आम्ही म्हणून दाखवली. श्रावण माशी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. तर बबनराव ज्या ठिकाणी थांबलेत या ठिकाणची आख्यायिका आहे जी थोड्या वेळापूर्वी सांगितली होती आपल्याला की या ठिकाणी
वीज पडली होती.
हां.
पूर्वीच सांगतात, आम्ही काय नव्हतो त्यावेळेला.
बरोबर, हां.
इथं बघा, वीज पडल्यामुळे इथं 12 म्हणजे 12 महिने पाणी असतं.
हां हां हां.
आणि ह्याला जननीचं टाकाचं नाव आहे.
जननीचं टाकं.
हा, त्या इथं बघा, हे दिसते असं खड्डा पडलेला.
हो हो हो. हो.
आणि मग आम्ही असं लहान असताना इथे यायचो, असं वाकून पाणी प्यायचो.
हां हां हां.
म्हणजे शेतात जनावर पेतात त्या टाईपचं आम्ही आपण प्यायचो.
हां.
तेव्हा लहान लहान आम्ही गुराकडे.
हो, बरोबर बरोबर. नाही, हे वाहणारं पाणी आपल्याला या ठिकाणावर सध्या पाऊस कमी आहे, 8 दिवसापासून पाऊस नाही, कालच थोडा पाऊस पडला होता. तर हे एवढं पाणी या ठिकाणावरून वाहत असताना आपल्याला दिसतंय. आणि पुढचा जो भाग आहे हा पूर्ण शेवाळ्याला दिसतोय, परिसर पूर्ण शेवाळं लागलेलं आहे आणि या ठिकाणावरून चालत असताना काळजीपूर्वक चालावं लागणार आहे. तर या ठिकाणी गवताला लागलेली जी फुलं आहेत, तर ही फुलं आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या विविध रंगांची, विविध आकारांची छोटी छोटी फुलं बघायला मिळतील. आणि ही फुलं बघितल्यानंतर आपल्याला एक लहानपणीची कविता आठवते, ती म्हणजे गवत फुला रे गवत फुला, सांग तुझा असा कसा रे लागला लळा. तर ही कविता आपल्याला या ठिकाणी आठवते. आणि दादा आणि बबनराव पुढं चाललेले आहेत आणि मी हे थोडंसं गवत फुलांचं चित्रीकरण पुढे निघतोय, मोरांचा आवाज येतोय. तर असं हे एक वेगळं समोरचं फळझाड दिसलेलं आहे, जंगली झाड आहे, याचं नाव सांगता येणार नाही, परंतु समोर दिसणारं जे झाड आहे ते अतिशय वैविध्यपूर्ण असं मला बघायला मिळालं आणि म्हणून त्याच्या जवळ जाऊन आपण याचं चित्रीकरण करतोय. तर समोरच्या बाजूला असलेलं विस्तीर्ण असं भला मोठा पसारा असलेलं हे वडाचं झाड या ठिकाणी बघायला मिळालं. आणि समोरच्या बाजूला देव आहे, तर तो कोणता देव आहे? जननी माता मंदिर किंवा देव या ठिकाणी आहे आणि आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हा वडाचा पसारा अगदी झूम कमी करून सुद्धा एका फ्रेममध्ये बसत नाही, तर या ठिकाणी आलोय. आणि या ठिकाणी दुसरी एक कविता मला आठवली.
हिरव्या कुरणी सुंदर हरणी निज बाळासह बागडती ही कविता आपल्याला आठवते. आणि बाकीची मंडळी दर्शन घेत आहेत, मी त्या ठिकाणी चाललो आहे आणि त्यांच्याबरोबरच आपण दर्शन घेऊन आपण पुढं जाणार आहोत. मोरांचा आवाज येतोय. या ठिकाणी एक वेगळी प्रथा बघायला मिळते. तर या ठिकाणी पीस लॉटते इथं अर्पण केलेले आहेत, बांधलेले आहेत झाडाला आणि वडाच्या पारंब्या आपल्याला खाली आलेल्या बघायला मिळत आहेत.
हे लिंबाचं झाड आहे. आहे का नाही बाबा?
हे आहे
जननी माता.
तर लिंबूचं झाड आहे आणि या ठिकाणी आहे जननी माता मंदिर, म्हणजे गावदेवापैकी एक देव. आणि ह्या वडाच्या मोठ्याच्या मोठ्या पारंब्या की ज्या मुख्य झाडाला आधार देत देत हे जवळजवळ कमीत कमी एक 4-5 गुंठ्यात पसरलेलं झाड मला या ठिकाणी बघायला मिळतं.
पारंब्या.
या बाजूला सुद्धा परत फांद्या काही दिवसात या सुद्धा या झाडाला आधार देण्यासाठी खाली जमिनीत जातील. एक फांदी गेलेली आहे आणि मोरांचा आवाज येतोय. तर असं हे वडाचं विस्तीर्ण वाढलेलं झाड आणि जननी माता मंदिर या ठिकाणी आपण दर्शन घेऊन पुढं जातोय. तर दादा आणि बबनराव, आज तुमच्यामुळं माझा योगायोग की आम्ही वरती दर्शन घ्यायला आलो आणि कदाचित तुमच्यामुळं माझा आणि माझ्यामुळं तुमचा दादा योग आला. तर या ठिकाणी येऊन फार आनंद वाटला. आणि तिकडच्या बाजूला ती मुळी कशी वाढली बघा, ती दगडावरती नाही, दगडावरती शेवाळ चढलेलं आहे, त्याच्याच बाजूने मुळी खाली गेलेली आहे. तर हेही बघायला मिळतंय. तर लांबपर्यंत वरती अगदी चढाकडे सुद्धा या मुळ्यांचा विस्तार झालेला आहे. म्हणजे याला खरं तर एरियल रूट्स म्हणायचं किंवा पारंब्या म्हणतो आपण.
पारंब्या, पारंब्या.
तर ह्या पारंब्या आणि हे वडाचं वाढलेलं झाड अजून विस्तारात जाणारच आहे. तर अशा ठिकाणी येऊन आम्ही आज खरंच कृतकृत्य झालो, पावन झालो असंच वाटतंय. धन्यवाद. वडाचं मूळ झाड जे आहे हे सगळे साईडच्या आलेल्या फांद्या आहेत किंवा एरियल रूट्स आहेत की ज्याला आपण पारंब्या म्हणतो. आणि मूळ झाड जे आहे त्याच्या काही फांद्या वाळून पडलेल्या आहेत, पण मूळ झाडाच्या फांद्या आणि मूळ झाड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल आणि त्याचाही पसारा फार मोठा आहे, हे आपल्याला या ठिकाणी बघायला किंवा अनुभवायला मिळतं. आणि निसर्गाच्या पुढं माणसं किंवा अध्यात्म, निसर्ग या सगळ्या गोष्टींचा मेळ घालत बसलो तर आपण अतिशय क्षुल्लक आहोत किंवा शूद्र आहोत याची आपल्याला परत एकदा प्रचिती येते, खात्री होते. पसरणी गावामध्ये आम्ही आलेलो आहोत बबनराव आमारळे यांच्या मामांच्या शेतामध्ये आणि या ठिकाणी जे महादेव मंदिर आहे या ठिकाणी आम्ही दर्शनाला आलेलो आहोत.
सगळं बांधकाम राख टाकलाय.
बाहेरच्या बाजूला आहे नंदी आणि या ठिकाणी
मामाने स्वतः.
घंटा वाजवून मी आतल्या बाजूला जातोय. तर या महादेवाच्या किंवा शिवलिंगाचं जे वैशिष्ट्य आहे, तर हे शिवलिंग जमिनीमध्ये होतं आणि ते हळूहळू वर आलं. म्हणजे हे जे शिवलिंग आहे हे स्वयंभू शिवलिंग आहे आणि या ठिकाणी आपण या शिवलिंगाचं दर्शन घेऊन एक अतिशय वेगळं वैशिष्ट्यपूर्ण असं शिवलिंग मला या ठिकाणी बघायला मिळालं आणि आपण या ठिकाणी दर्शन घेणार आहोत आणि बाहेर जाणार. आता जाण्यापूर्वी समोरच्या बाजूला एक गणपतीची अतिशय आखीव रेखीव अशी सुबक मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि या ठिकाणी छोट्याशा इतर देवतांच्या हे मूर्ती आपल्याला राम लक्ष्मण सीतांच्या मूर्ती बघायला मिळतात आणि हे दर्शन घेऊन आपण पुढं निघतोय.
राम लक्ष्मण सीता.
हो.
मी आलेलो आहे काळ भैरवनाथ मंदिर, जागृत देवस्थान पसरणी या गावातील मंदिराजवळ आणि समोरच्या बाजूला या प्रवेशद्वारातून मंदिरात जाणार आहे. या ठिकाणी काही लावलेले जे बोर्ड आहेत तेही आपल्याला बघायला मिळतील आणि मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार इथून आहे. या ठिकाणी आपल्याला कासवमूर्ती बघायला मिळेल, घंटानाद ही ऐकायला मिळतो. या ठिकाणी जे आहे ही दीपमाळ आणि या ठिकाणी अष्टविनायक मंदिर आणि या बाजूला जो ध्वजस्तंभ आहे तोही आपल्याला बघायला मिळेल. मंदिराचं शिखर, नंदी आणि या बाजूला असलेलं जे दीपमाळ आहे, समोरच्या बाजूला श्री राधाकृष्ण मंदिर. तर पसरणी गावातील काळभैरवनाथ मंदिरामध्ये आपण सुरुवातीला जाऊन येणार आहात आणि समोरच्या बाजूला हे जे नवीन काम चालू आहे हे बघायला मिळेल. पावसानं भिजू नये म्हणून असं प्लॅस्टिक पेपर बांधून ठेवलेलं आहे आणि सुबक असा नंदी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. नंदीचा मंडप हा पूर्ण वेगळा आहे आणि आपण इथून मंदिरात आतल्या बाजूला जाऊन दर्शन घेणार आहे. तर या ठिकाणी आपण समोरच्या बाजूला दिसणारं देव जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो आणि मंदिरात आतल्या बाजूला असं लाकडी नक्षीकाम आपल्याला बघायला मिळेल आणि बाजूला लावलेली तगरची झाडं, अनंताची झाडं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. तर मी मंदिरात दर्शनासाठी आत जात आहे आणि आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असं अतिशय आकर्षक असं जुनं वेगळ्या पद्धतीचं काम बघायला मिळेल. याचा पूर्ण व्हिडिओ आपण परत करणार आहोत, परंतु आत्ता थोडक्यात आपल्याला या ठिकाणी हा व्हिडिओ करतो आहोत. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतील. गाभाऱ्यामध्ये काळ भैरवनाथांची आकर्षक आणि सुबक अशी मूर्ती आपल्याला बघायला मिळेल आणि पुढच्या बाजूला इतर वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती आहेत. तर बरीचशी मंडळी तिथे दर्शनासाठी आलेली आहेत. तर हेही आपण यात घेऊन आपण ही दर्शन घेऊन बाहेर निघणार आहोत. तर आज योगायोगानं आज आमचं कडेवरचं भैरवनाथांचं ठिकाण जे मूळ स्थान आहे त्या ठिकाणी जाऊन आलो आणि आज या ठिकाणी आम्हाला दर्शनाची देवानं जो योग आणून दिलेला आहे, तर हा अतिशय अमोल योग माझ्यासाठी आहे. तुला शनिदेव आहे आणि हा नगारखाना जो ऑटोमॅटिक आहे. आणि उद्या मला वाटते मोठी आरती असते ना?
हो.
हां, तर आम्ही आज वरती जाऊन आलो. कड्यावरचं जो भैरवनाथांचं मूळ स्थान आहे ना, त्या ठिकाणी जाऊन आलो. आणि हे पूर्ण परत एकदा आपण या ठिकाणी दर्शन सगळ्यांनाच व्हावं म्हणून हा व्हिडिओ परत करत आहोत. तर हे सगळ्यांनाच दर्शन आपल्याला होईल आणि म्हणून इथंपर्यंत आलो, दर्शन झालं.